ऐकलात का मंडळी, आज आपण बनवणार आहोत कांद्या टोमॅटोतलं मस्त असं झणझणीत चिकन मसाला. नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इकडे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ साफ करून धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि दोन चमचे आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. धने जिरे पूड एक चमचा, काळी मिरी पूड पाव चमचा, लाल तिखट एक चमचा, घरगुती मसाला दोन चमचे टाकायचा आहे, हळद पाव चमचा. मसाले सर्व चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता पंधरा ते वीस मिनटं मॅरिनेट करायला ठेवायचं. तुमच्याजवळ जर जास्त वेळ असेल तुम्ही जास्त वेळ ठेवला तरी चालेल. चार कांदे घेतले आहेत मी बारीक चिरून, दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, थोडासा कढीपत्ता घेतला आहे आणि चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत बारीक चिरून आणि सात ते आठ मी लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या. चिकन सुक्कं बनवायला घ्यायचं आहे आपल्याला, त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती कढई गरम करत ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता चार छोटे चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल गरम व्हायला द्यायचं आहे. लसूण, मिरची आणि कढीपत्ता तेलामध्ये परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. मिरची, कढीपत्ता आणि लसूण तेलामध्ये हलकीशी भाजलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊ आणि तो पण नरम व्हायला द्यायचा आहे कांदा तेलामध्ये. कांदा पण तेलामध्ये हलकासा भाजून झालेला आहे. कांद्याचा कलर पण थोडा चेंज झाला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो जो चिरून घेतला आहे तो टाकून घेऊ आणि टोमॅटो पण नरम व्हायला द्यायचा आहे. आलं लसूण पेस्ट एक चमचा टाकायची आहे आणि ती पण तेलामध्ये कांदा टोमॅटो बरोबर परतून घ्यायची आहे. टोमॅटो पण नरम होऊन कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण चिकन जे मसाले लावून ठेवलेलं ते टाकून घेऊ.
या चिकनमध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. झाकण ठेवून मीडियम टू स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. चिकनला पण नंतर पाणी सुटलं जातं. झाकण ठेवून चिकन व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. मध्ये दोन ते तीन मिनिटांनी चिकन झाकण काढून परतून घ्यायचं चमच्याने. हे बघा, चिकनला पण मस्त असं पाणी सुटलेलं आहे किती. पुन्हा झाकण ठेवून शिजवून घ्यायचं चिकन. हे बघा, दहा मिनटं साधारण होत आलेले आहे. चिकन मस्त असं त्यातलं पाणी आटून चिकन आपलं बनलेलं आहे. तेल पण साईडने सुटले बघा चिकनला. आता वरून आपण कोथिंबीर कापून घेतली आहे ती टाकू आणि व्यवस्थित चिकनमध्ये मिक्स करून घेऊ. हे बघा, चिकनचा कलर पण किती मस्त असा आलेला आहे बघा. तुम्ही पण अशा प्रकारे चिकन नक्की बनवून बघा, छान लागतं भाकरीसोबत वगैरे किंवा भातासोबत खायला पण. कांदा टोमॅटोतलं चिकन आपलं बनवून तयार आहे. साईडने असं तेल सुटलेलं आहे बघा. गॅस बंद करूया आपण. हे बघा, मस्त असं कांद्या टोमॅटोतलं सुक्कं चिकन मसाला बनवून तयार आहे. त्यासोबत बनवली आहे मी भाकरी आणि थोडंसं मी बोनलेस चिकनचं फ्राय बनवून घेतलेलं आहे, कुरकुरीत रवा फ्राय त्याच्यासोबत. हे बघा, मस्त असं कांद्या टोमॅटोतलं चिकन मसाला रेसिपी बनवून तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघरमध्ये जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.